ओम शांती. 5 डिसेंबर 1984. या मुरलीचं नाव आहे संपूर्ण कामजीत म्हणजे हदच्या इच्छांच्या पलीकडे. आज बाप दादा आपल्या सर्वश्रेष्ठ भुजांना पाहत आहेत. सर्व भुजा स्नेह आणि शक्तीने विश्वाला परिवर्तन करण्याच्या कार्यात लागलेल्या आहेत. एकाच्याच सर्व भुजा आहेत, म्हणून सगळ्यांमध्ये एकच लगन आहे की आपल्या ईश्वरीय परिवारातील ज्या आत्मा मुलं असल्यावरही भाग्यविधाताकडून भाग्य प्राप्त करण्यापासून वंचित आहेत, अशा आत्म्यांना जागे करावे. काही ना काही अधिकार देऊन त्यांना बापाचा परिचय द्यावा, कारण तुम्ही पूर्वज आहात. मोठे मुलं बाप समान म्हटले जातात. मोठ्यांना लहान भाऊ बहिणींसाठी दया आणि प्रेम असते. जसे हदमध्येही मोठे परिवाराची काळजी घेतात, तसेच तुम्ही बेहदच्या परिवाराची काळजी घेताना. किती मोठा परिवार आहे. सगळ्यांसाठी दयेची किरणे, रुहानी आशीर्वादची किरणे, वरदानांची किरणे पसरवणारे मास्टर सूर्य आहात. सूर्य जितका उंच असतो तितकी त्याची किरणे जास्त जागेवर पसरतात. असेच तुम्ही श्रेष्ठ ते श्रेष्ठ बाप समान श्रेष्ठ स्थितीवर स्थित होतात, तेव्हाच बेहदची किरणे पसरवू शकतात, म्हणजेच बेहदचे सेवाधारी बनू शकतात. सर्व आत्म्यांच्या मनोकामना पूर्ण करणारे कामधेनू आहात. सगळ्यात मोठी मनोकामना बापाला भेटण्याची होती. कामजीत म्हणजे हदच्या कामनांवर विजय.
मनमनाभवच्या स्थितीने मनाची हदची कामना पूर्ण करून म्हणजेच संपवून टाकून दुसऱ्यांची मनोकामना पूर्ण करण्याची ही वेळ आहे. तृप्त आत्माच दुसऱ्यांची मनोकामना पूर्ण करू शकेल. आता वाणीच्या परे स्थितीमध्ये स्थित राहण्याची वानप्रस्थ अवस्थामध्ये संपूर्ण कामजीतचे उदाहरण बनून विश्वाच्या समोर या. तुमचे लहान लहान भाऊ बहीण तुमच्याकडून हीच अपेक्षा ठेवतात. ते आवाहन करत आहेत की आमची इच्छा पूर्ण करा, आमची सुखशांतीची इच्छा पूर्ण करा. सगळ्यांच्या मनातून हा आवाज आला पाहिजे, इच्छा मात्रम अविद्या. बाप दादा म्हणतात, काही मुलं खूप चतुर आहेत. असते स्वतःची इच्छा, पण म्हणतात ही शुभ इच्छा आहे, सेवेसाठी इच्छा आहे. पण ड्रामानुसार मन स्थिर राहत नाही, मन तृप्त राहत नाही. अशा आत्मा बाबांनाही म्हणतात, तुम्ही भेटले पण हेही पाहिजे. ही पाहिजे पाहिजेचे आकर्षण तृप्त होऊ देणार नाही. आता वेळेप्रमाणे सगळ्यांचा एकच आवाज पाहिजे, इच्छा मात्रम अविद्या. तुम्हा एक एक श्रेष्ठ आत्म्याला विश्व चैतन्य भंडार अनुभव करेल. भिकारी बनून येतील. हा आवाज निघेल की तुम्ही भरपूर भंडार आहात. आतापर्यंत शोधत आहेत. वेळ पण तुम्हाला मदत करेल. बापदादा वेळेच्या अगोदर सर्व मुलांना संपन्न स्वरूपामध्ये भरपूर भंडारच्या रूपात इच्छा मात्रम अविद्या तृप्त स्वरूपात पाहण्याची अपेक्षा ठेवतात.
विश्वासाठी तुम्ही विश्व आधारमूर्त आहात. विश्वाच्या समोर जहानचे नूर आहात. जहानचे कुलदीपक आहात. जी पण श्रेष्ठ महिमा आहे, सर्वश्रेष्ठ महिमेचे अधिकारी आत्माएं आता विश्वाच्या समोर संपन्न रूपात प्रत्यक्ष होऊन दाखवा. माझे संस्कार, माझा स्वभाव हे संपलं पाहिजे. बाबांचे संस्कार ते माझे संस्कार. ब्राह्मणांचे परिवर्तन हाच विश्व परिवर्तनाचा आधार आहे. विचार करा, एक एक किती भक्तांचे पूर्वज आहात. सगळेच इष्टदेव आणि देवी आहात ना? एक एक इष्टदेवाचे किती भक्त असतील? एका मूर्तीचेही खूप महत्त्व असते. इतके इष्टदेव एकत्र आले तर काय होईल? तुम्ही शक्तिशाली आहात, पण आपसातही लपलेले आहात आणि जगापासूनही लपलेले आहात. तशी एकेकाची किंमत अनमोल आहे. बापदादा जेव्हा मुलांचे महत्त्व पाहतात तेव्हा त्यांना अभिमान वाटतो की एक एक मुलगा खूप महान आहे. थोडीशी प्रत्यक्षता झाली की तुम्हाला समजेल की तुम्ही कोण आहात. बाबा तर त्याच महानतेने पाहतात. बाबांच्या समोर तर सगळेच प्रत्यक्ष आहेत ना? ओम शांती.